DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नाशिक जिल्ह्यातील मनमाड येथे शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित केलेल्या विराट मेळाव्यात बोलताना मनमाड नांदगाव नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करावे असे आवाहन केले. मी इथे प्रचाराला आलो आणि तुम्ही थेट गुलाल उधळलात, कारण प्रचाराचा नारळ फुटण्यापूर्वीच सात नगरसेवक नगरपरिषदेच्या सभागृहात दाखल झाले आहेत. भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय यांची साथ आपल्याला मिळाली असल्यानं मनमाड आणि नांदगाव या दोन्ही नगरपरिषदेमध्ये आपल्याला विजयाचा भगवा फडकवायचा असल्याचे याप्रसंगी सांगितले. तसेच मनमाडमधील शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार योगेश पाटील आणि नांदगावमध्ये शिवसेनेचे सागर हिरे उभे असून त्यांनाच प्रचंड बहुमतानं विजयी करावे असे आवाहन जनतेला केले. सुहास अण्णांनी मनमाड नांदगावचा विकास केला आहे. शहराचा पाणी प्रश्न त्यांनी जवळपास संपुष्टात आणला आहे. शहरात भव्य अशी शिवसृष्टी उभारली आहे. आता त्यांना भीमसृष्टी उभारायची आहे, त्यासाठी नक्की निधी देऊ. तसेच मनमाड ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी इथे उड्डाणपुलाची मागणी त्यांनी केली असून त्याला देखील नक्की निधी देऊ असे यावेळी स्पष्ट केले. तसेच शहरातील ईदगाहचा प्रश्न लवकरच मार्गी लावू असे सांगून नागरिकांना आश्वस्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या पंचाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त सुरू करण्यात आलेल्या नमो उद्यान योजनेअंतर्गत प्रत्येक नगर परिषदेला उद्यान निर्मितीसाठी एक कोटी देण्याचे निश्चित करण्यात आले होते. त्यानुसार मनमाडमध्ये लवकरात लवकर सुंदर उद्यान उभे करण्यासाठी प्रस्ताव पाठवावा असे याप्रसंगी सांगितले. तसेच जे बिनविरोध जिंकले त्यांचे जाहीर अभिनंदन केले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, आमदार सुहास कांदे, त्यांच्या पत्नी सौ अंजुम कांदे आणि शिवसेना, भाजपा आणि आरपीआयचे सर्व स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Team Devraj news.